नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली अखेर आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, दोनशे वीस कोटी रुपयांचा निधी हा पीक विम्यासाठी मंजूर झालेला आहे. दोन हजार वीसमधील pik vima हा कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार हे सविस्तर तुम्हाला बघायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला वळूया व्हिडिओकडे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला आणि कायदेशीर कचाट्यात अडकलेला खरीप पी खरीप हंगाम दोन हजार बावीसचा pik vima वाटप करण्याचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. हा विषय सर्वांच न्यायालयापर्यंत गेला होता आणि निकाल लागूनही तांत्रिक बाबींमुळे पैसे मिळण्यास विलंब होत होता. मात्र शेतकरी नेते आणि या यांच्याकरता केलेल्या अथक पाठपुराव्यामुळे आणि कायदेशीर लढ्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरात अखेर न्याय पडलेला आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम वर्ग केली जाणार आहे. रक्कम वितरणाचे स्वरूप आणि लाभार्थ्यांची संख्या किती असणार ते बघूया. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे जिल्ह्यातील सुमारे तीन लाख तीस हजार शे हजाराहून अधिक पात्र शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, मंजूर झालेली एकूण रक्कम सुमारे दोनशे वीस कोटी <coughs> रुपयांच्या घरात आहे. या रकमेची विभागणी दोन प्रमुख टप्प्यात करण्यात आली आहे. यातील पहिली रक्कम म्हणजे कोर्टाकडे जमा असलेले पंच्याहत्तर कोटी रुपयांवर मिळालेल्या व्याज पकडून होणारे शहाऐंशी कोटी रुपयांची रक्कम जी थेट शेतकऱ्यांना मिळेल. तसेच राज्य सरकारकडून पीक विमा कंपनीला दिले जाणारे सुमारे एकशे चौतीस कोटी रुपये आता कंपनीला न देता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे. ही रक्कम प्रलंबित हप्त्यासाठी असलेल्या शेतकऱ्यांना मोठा आधार देणार. आता एकूण पाचशे कोटींची भरपाई आणि पुढील शेतकऱ्यांची अपेक्षा काय आहे आणि राज्य सरकारचा कोणता मोठा निर्णय आहे ते बघूया. धाराशिवच्या या लढ्यापूर्वी परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी देखील असाच लढा देऊन pik vima मिळवला होता, हे येथे उल्लेखन आहे. या ताज्या दोनशे वीस कोटी रुपयांच्या वितरणासह दोनशे वीसच्या खरीप हंगामासाठी धाराशिवच्या शेतकऱ्यांना मिळालेली मिळणारी रक्कम आता सुमारे पाचशे कोटी रुपयांपर्यंत पोहोचणार आहे, जी एक मोठी उपलब्धी मानली जात आहे. शेतकरी मित्रांनो, या विजयामुळे शेतकऱ्यांना समाधानाचे वातावरण असून आता या धर्तीवर धाराशिवचे दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसचे प्रलंबित विमे प्रश्न तसेच बीड, नांदेड आणि नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे रखडलेले पीक विम्याचे प्रश्नही लवकरात लवकर मार्गी लागतील अशी अपेक्षा आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे शेतकरी मित्रांनो, हा pik vima दोन हजार वीस एकवीस बावीस हा शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि तो काही या चार पाच जिल्ह्यामध्ये हा pik vima मिळणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आणि माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.